भाजपाच्या गाव चलो अभियानात खालापुरातील भोकरपाडा येथील तरुण सामील. भोकरपाडा येथील तरुणांचा भाजप प्रवेश. Gavchi Khabar Newsने या पक्षप्रवेश सोहळ्याचा घेतलेला हा वृत्तांत. भाजपाचा गाव चलो अभियान प्रत्येक ठिकाणी सुरू असताना देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाटचालीवर खुश होऊन तरुण वर्ग आकर्षित होताना दिसत आहे. खालापूर तालुक्यात नुकताच भाजपमध्ये माजी आमदार सुरेश लाड व माजी सभापती नरेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली त्यांना मानणारा तरुणांची संख्या दिवसेंदिवस वाढती असून अनेक गावातून तरुण वर्ग भाजपमध्ये येताना दिसत आहे. नुकताच छत्तीशी विभागातील भोकरपाडा येथील तरुणांनी नरेश पाटील यांच्या कार्यालयात छोटखानी कार्यक्रमात भाजपमध्ये प्रवेश केला. या पक्षप्रवेशानंतर गावात भाजपा वाढविण्याचा संकल्प या तरुणांनी केला आहे. या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाला कर्जत खालापूर भाजप विधानसभा संयोजक प्रसाद पाटील, कार्यकारिणी सदस्य भरत पाटील, महिला भाजपाच्या श्वेता मनवे, राकेश देशमुख, प्रवीण मनवे, माधव डोंबरे, दीपक जगताप यासह अन्य कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी भोकरपाडा येथील गणेश डोखले, सचिन डोखले, केतन डोखले, यश डोखले, जितेश दुधाने, प्रमोद पाटील, सनी डोखले, ऋषिकेश देवकर, संचित डोखले, जीवन डोखले, भगवान पाटील, नयन डोखले, सुमित डोखले, साहिल डोखले, राज कुलकर्णी, कुणाल फाटे यांनी नरेश पाटील यांच्या हस्ते भाजपाचा झेंडा हातात घेऊन भाजपात पक्षप्रवेश केला. यावेळी तरुणांना अपेक्षित असणारे काम, तरुणांना न्याय देऊन व त्यांच्या सुखदुःखात सामील त्यांचा मान सन्मान राखला जाईल, असे पाटील यांनी या पक्षप्रवेशाच्या दरम्यान सांगितले आहे.
आज तरुणांचा मोठा पाठिंबा मिळत असताना तरुणांच्या काही समस्या आहेत, तरुणांना काही अपेक्षा आहेत. शासनाकडून ज्या काही योजना असतील तरुणांसाठी, त्याच्यासाठी किंवा विकासाच्या कामासाठी गावोगावी जे काही प्रयत्न करतात, आम्ही आमचे नेतृत्व मग देवेंद्र फडणवीस साहेब असतील, रवींद्र चव्हाण साहेब असतील, प्रशांतदादा ठाकूर असतील आणि ज्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आम्ही सारेजण भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला ते आदरणीय लाडसाहेब असतील, यांच्या माध्यमातून आम्ही या तरुणांच्या ज्या ज्या काही समस्या असतील त्या सोडवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करू. मोदीजींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून सबका साथ सबका विकास या त्यांच्या धोरणाला सारे तरुण साथ देत आहेत.
कालच शिरवली ग्रामपंचायतीमधील तळाशी असेल, शिरवली असेल, येथील तरुणांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. आज भोकरपाडा येथील हे तरुण सहकारी आज आपल्याला भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. त्या साऱ्यांना मी शुभेच्छा देतो आणि भविष्यामध्ये मोदींच्या नेतृत्वाखाली देश सर्वप्रथम या धोरणाला पाठिंबा देत सारे तरुण आज मोदीजींना साथ द्यायला निघालेले आहेत. आपल्या तालुक्यात देखील तरुणांचा एक मोठा वर्ग मोदीजींना साथ देण्यासाठी तयार आहे आणि रोज अशा प्रकारे तरुणांचे फोन येऊ लागलेले आहेत, निरोप येऊ लागलेले आहेत की आम्ही सुद्धा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करत आहोत. आज तरुण वर्गाची देशामध्ये एक मोदींच्याबद्दल एक भावना तयार झालेली आहे की देशाच्या सुरक्षेसाठी असेल, देशाच्या विकासासाठी असेल, मोदीजी जे आज काम करत आहेत त्यासाठी तरुण त्यांना साथ देण्यासाठी आज पुढे येत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.